नमस्ते, मी Dr. Deepali. कुंडलीतील स्थानं भाग 12. आज आपण बघणार आहोत नवम स्थान. नवम स्थानाला धर्मस्थान किंवा वर्धनस्थान म्हणतात, कारण ह्या स्थानावरनं सगळ्या धार्मिक गोष्टींचा विचार केला जातो जातकाच्या आयुष्यामधल्या. आणि वर्धनस्थान म्हणजे त्यामुळे धर्मकार्य किती करतो व्यक्ती, साधारण त्यावरनं पूजापाठ ह्याच्यावरनं आयुष्यामध्ये कितपत प्रगती होईल ह्याचा आपण अंदाज लावू शकतो, कारण अडथळे सगळे दूर होत जातात. त्यामुळे जसजशी साधना किंवा धार्मिक कार्य केल्यामुळे आपण म्हणतो ना की बऱ्याचशा गोष्टी तिथे आपल्या पुढे जातात, कामं अडलेली मार्गी लागतात, तर त्यासाठी हे वर्धन स्थानसुद्धा म्हटलं जातं. भाग्यस्थान म्हटलं जातं, कारण ह्या स्थानावरनं जातकाच्या भाग्याचा विचार केला जातो. पूर्वभाग्य म्हणजे पूर्वजन्मामध्ये किंवा मागच्या जन्मामध्ये त्या जातकाचं काय काय, त्या जातकाने चांगली कर्म केले त्याप्रमाणे त्याचं काय भाग्य होतं, तर साधारण याचाही विचार आपण की गतजन्मातनं काय चांगल्या गोष्टी घेऊन आलेला आहे ते जातक, ह्याचा विचार करता येतो. पितरांचं स्थानसुद्धा मानलं जातं हे. धर्म, श्रद्धा, तप, तीर्थयात्रा, धर्मक्रिया म्हणजे पुन्हा ते चाललं की दानधर्म, पूजा पाठ, एखाद्या ठिकाणी देवा म्हणजे देवाच्या ठिकाणी दानधर्म देतात बघा लोक, ते झालं, किंवा इतर ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी दानत असते लोकांची, तर त्याचाही विचार इथनं केला जातो. तीर्थयात्रा करतात अनेक ठिकाणी, तर त्याचाही विचार केला जातो. तप करतात काही लोक, तर त्यासुद्धा म्हणजे पुन्हा साधनावरच्या लेवलची धार्मिक क्रिया सगळ्या, पूजा पाठ ह्या सगळ्याचा विचार या स्थानावरनं करत असतो. सत्संग, मग एखादी व्यक्ती किती चांगल्या मार्गामध्ये राहील, संगत चांगली मिळेल ना, त्यात पुन्हा धार्मिक सत्संग करणारे वगैरे असतात, तर त्याचाही विचार केला जातो. गुरु, एखाद्या व्यक्तीला गुरु मिळेल का नाही मिळेल, नशिबामध्ये गुरु असेल का नाही, आणि गुरु असेल तर त्यांची साथ कितपत मिळेल ह्या सगळ्याचा विचार. दीक्षा मिळेल का नाही आयुष्यामध्ये गुरुकडनं त्याचं, किंवा दैवी साक्षात्कार होईल का नाही. त्यानंतर स्वप्न, दृष्टांत कोणाकोणाला पडत असतात, तर त्याचा ती स्वप्न जी खरी पडतात का, म्हणजे घडणाऱ्या घटना खरंच दिसत आहेत का, याचाही विचार, की पडणारे दृष्टांत जे आहेत किंवा दिसणारे तर ते खरंच घडतात का, तर ह्याचासुद्धा विचार या स्थानावरनं करता येतो. त्यानंतर लोकशिक्षण असेल, कीर्ती असेल, यश असेल, आणि वरचं म्हणजे हायर एज्युकेशन जे म्हणतो आपण, की साधारणतः आताच्या काळातल्या शिक्षणाचा दर्जा चांगला उत्तम बघता ग्रॅज्युएशनच्या पुढचं म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, डॉक्टरेट किंवा पुढच्या सगळ्या ज्या काही डिग्र्या आहेत व पुढचं शिक्षण जे आहे पोस्ट ग्रॅज्युएशनपासून, तर त्याचा विचार केला जातो. एखाद्या जातकाला आयुष्यात कितपत कीर्ती मिळेल, यश मिळेल, त्याच्यासाठी सुद्धा नवम स्थानाचा विचार केला जातो.
भाग्य मूळ आणि त्यामुळे या स्थानाला भाग्यस्थानसुद्धा म्हणतात. एखाद्या व्यक्तीचा भाग्योदय कधी सुरू होईल, आयुष्याच्या कोणत्या काळामध्ये, कोणत्या वयापासून सुरू होईल याचा विचार केला जातो. अष्टऐश्वर्य म्हणजे त्या व्यक्तीला किती प्रकारचे, किती म्हणजे कुठून कुठून धनप्राप्ती होईल, तर ते राहील का नाही राहील. प्रत्येक ठिकाणी आपण म्हणतो ना की एखादा असतो की लकी गो पर्सन, की कुठेही गेलं की त्या व्यक्तीला तिथे सक्सेस हे मिळतंच मिळतं किंवा अडलेली कामं म्हणजे कामं अडूनसुद्धा राहत नाहीत असं म्हणूयात आपण, की प्रत्येक गोष्टीला ग्रीन सिग्नल, जा पुढे जा पुढे असं त्या व्यक्तीचं होत असतं. तर त्याला अष्टऐश्वर्य आपण आत्ताच्या काळामध्ये म्हणू शकतो. नुसतंच हत्ती घोडे आणि हे सगळं असं नाही अष्टऐश्वर्य म्हणजे, की अष्टऐश्वर्य म्हणजे सगळीकडे तुम्हाला सक्सेसच मिळत आहे असा आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो. इथे नातवंडांचा विचार इथे केला जातो. त्याच्यानंतर पित्याचा विचार करतात काही वेळेला, पण मोस्टली पित्याचा विचार आपण दशमस्थानावरूनच करतो. पितर आपले म्हणजे पूर्वजांचा विचार केला जातो. वृद्ध मंडळी जी असतात घरामधली ते, मेहुणे म्हणजे आपल्या जोडीदाराच्या स्थानापासून तिसरं स्थान म्हणून मग मेहुणा मेहुणी म्हणजे जोडीदाराचं भावंड म्हणून त्याचा विचार केला जातो. भावजईचा विचार केला जातो, कारण आपल्या भावाचं स्थान हे तिसरं स्थान आणि तिथून हे सातवं स्थान म्हणजे भावाचा जोडीदार म्हणून मग भावजईचं स्थान किंवा बहिणीचा नवरा, त्याचाही विचार या स्थानावरनं आपण करू शकतो. दूरचे प्रवास, जलपर्यटन म्हणजे पाण्यातून होणारे जे प्रवास असतात जहाजातून वगैरे, तर त्याचा विचार केला जातो. किंवा दूरचे प्रवास म्हणजे परदेशगमन वगैरेसाठी सुद्धा आपण या स्थानाचा विचार करतो. मग ते विमानाने प्रवास असेल किंवा जहाजाने असेल, दोन्हीचा विचार या स्थानावरनं आपण करत असतो. देशांतर म्हणजे पुन्हा तेच आलं की परदेशगमन करणं. बाहेरच्या देशामध्ये आजकाल शिक्षणासाठी खूप जण जातात, नोकरीसाठी जातात, तर त्यावेळेला तिकडे ॲडमिशन मिळेल का नाही किंवा कधी कधी जाणं होईल याचा विचारसुद्धा प्रश्न येतात त्यावेळेला या स्थानावरनं आपण करतो. एखादी व्यक्ती परोपकार करत असते एखाद्या कुणावरती, किंवा पुन्हा यात्रा, तीर्थाटन या सगळ्याचा विचार याच्यावरनं आपण करत असतो. एखाद्या व्यक्तीचं तत्त्वज्ञान किती असेल, बुद्धिमत्ता किती असेल, म्हणजे पुन्हा तेच मी म्हणलं की उच्च शिक्षण, बौद्धिक पात्रता ह्या सगळ्याचा विचार या स्थानावरनं आपल्याला करता येतो. ग्रंथ प्रकाशन म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर का काही पुस्तक वगैरे लिहिलं असेल तर त्याचं प्रकाशन होईल का नाही, ते पुस्तक पब्लिश होईल का नाही याचा विचार या स्थानावरनं करत असतो आपण. उच्च शिक्षण मी मगाशीच म्हटलं तसं, आणि विज्ञान याचाही विचार या स्थानावरनं केला जातो. पुण्य, गुरु, वेद पठण, शील, शक्ती. आजकाल ना वैदिक पठण याच्यामध्ये सुद्धा शिक्षण घेतात बरेच जण, सो त्याचाही विचार या स्थानावरनं केला जातो. किंवा एखादी व्यक्ती त्यात करिअर कसं करेल, एखाद्या व्यक्तीचं शील कसं असेल, गुरु आणि पुण्य साहजिकच आहे, पुण्य असल्याशिवाय तुम्हाला म्हणजे गुरु पाठीशी उभे राहत नाहीत असं म्हणतात, सो त्याचाही विचार या स्थानावरनं केला जातो. एखादी व्यक्ती सामाजिक कार्यामध्ये कितपत सहभागी राहील, राष्ट्रकार्यात कितपत सहभागी राहील, लोकप्रीती किती असेल, म्हणजे लोकांमध्ये एखादी व्यक्ती नेता म्हणून काम करत असेल किंवा राजकारणामध्ये असेल तर त्यांना लोकांचा पाठिंबा कितपत मिळेल, तर याचा पण विचार या स्थानावरनं करता येतो राजकीय नेत्यांच्या पत्रिकेमध्ये. कुठल्याही संस्थेचा अध्यक्ष किंवा सेक्रेटरी, कार्यकारी सदस्य, साधारण अशा प्रकारचं कुठलं उच्च पद त्यांना व्यक्तीला मिळेल ह्याचा पण विचार या स्थानावरनं आपण करता येतो. बढतीचा वगैरे विचार करतो ना, प्रमोशनचा, तेव्हासुद्धा या स्थानाचा मग विचार केला जातो तिसऱ्या स्थानाबरोबर. बायकोशी किंवा नवऱ्याशी होणारे वादविवाद ते कितपत टोकाला जातील किंवा हे तर घटस्फोटाच्या ह्याच्या वेळेस वगैरे याचा विचार केला जातो. परकीय देश धर्मोपदेशक म्हणजे पुन्हा परराष्ट्र किंवा परदेशाचा विचार करताना की कुठल्या देशात जाऊ शकेल शिक्षणासाठी वगैरे असा, तर त्यावेळेला नवम स्थानाचा विचार केला जातो. धर्मोपदेशक म्हणजे पुन्हा गुरु झाले. मुद्रण कला विमा म्हणजे पुन्हा तेच की एखादी व्यक्ती जर का काही पुस्तक लिहिल तर त्याचं ते प्रकाशन होईल का नाही, किंवा पब्लिशिंग एखाद्याचं असतं बघा, बिझनेसच असतो पब्लिशिंगचा, सो त्याचा पण विचार या स्थानावरनं केला जातो. विम्याचा विचार केला जातो. तिसरी संतती, कारण पहिली संतती ही पाचव्या स्थानावरनं बघतात, तिथून त्याचं भावंड पहिल्या संततीचं म्हणजे तिसरं स्थान आलं म्हणजे मग ते सातवं स्थान आलं आणि पुन्हा तिथून हे तिसरं स्थान म्हणून हे नवव्या स्थानावरनं तिसऱ्या संततीचा विचार करतात. आता अशा करत नाहीत, पण कधी कधी असं होतं की पहिलं मिसकॅरेज झालं आहे किंवा काय झालं आहे, दुसरं झालं आहे किंवा आणि मग त्यानंतरची संतती जर का एक तरी जन्माला यावी असं वाटतं, मग त्यावेळेला याचा विचार करावा लागतो. शुभस्थान आहे, तपस्थान आहे, कारण साधना वगैरे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातली या स्थानावरनं बघता येते. लक्ष्मी स्थान, कारण भाग्य तुमचं कितपत स्थान देत आहे, साथ देते तुम्हाला, त्याप्रमाणे तुमच्याकडे कितपत ऐश्वर असेल याचा विचार केला जातो. विशेष बुद्धी, कारण बौद्धिक प्रावीण्य असल्याशिवाय तुम्ही उच्च शिक्षण घेऊ शकत नाही, म्हणून त्याचाही विचार या स्थानावरनं केला जातो. त्रिकोण स्थान आहे, अपोक्लिम स्थान आहे, धर्मत्रिकोणामध्ये येतं हे स्थान, पुरुष भाव आहे आणि नैऋत्य दिशेला येतं म्हणून नैऋत्य दिशा दर्शवतं. चरभाव आहे. या स्थानामध्ये काळपुरुषाच्या कुंडलीनुसार धनुराशीचा अंमल आहे आणि त्यामुळे धनुराशीचा अंमल जसा मांड्यांवर कमरेवर येतो तसाच या स्थानाचा अंमलसुद्धा या अवयवांवरती येतो. या स्थानाचा कारकग्रह रवी आणि गुरु दोन्हीही कारकग्रह येतात. रवी हा तुमचा आत्म्याची उन्नती त्याचा कारकग्रह आहे आणि हे भाग्यस्थान तेव्हाच भाग्य तुम्हाला साथ देतं, तेव्हाच तुमची आत्मउन्नती होते. त्यामुळे रवी हा कारकग्रह झाला आणि गुरु हे गुरुचंही स्थान आहे. सो गुरुबळ पत्रिकेत असेल तर तुम्हाला उत्तम गुरुचे आशीर्वाद मिळतात. उच्च शिक्षणासाठी गुरु हा कारकग्रह मानला जातो आणि त्यामुळे रवी आणि गुरु दोन्हीही ग्रह या स्थानाचे कारकग्रह आहेत. स्थानांची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.